केलेली आहे आणि त्याच्यामुळं ह्या सगळ्या बाबतीमध्ये मीडियामध्ये देखील वेगवेगळी वार्ता पत्रकार त्याच्याबद्दलच्या बातम्या देत आहेत. माझी तुम्हाला विनंती आहे की कुठेही बारामतीकरांना कमीपणा येईल, आपल्या आईवडिलांना कमीपणा येईल, आपल्या नावाला गालबोट लागेल अशा पद्धतीची गोष्टी होऊन देऊ नका. आणि सगळं जे करतोय त्याच्यामध्ये बऱ्याचदा डिवायडरला लावलेली झाडं काही काही तुडून जातात, काय त्यांना मिळतं कुणाला माहिती. अरे किमान तुम्हाला झाडं लावता नाही आली तर लावलेली झाडं नीटपणे जगवा ना बाबांनो. त्याच्यामध्ये त्या कुठं काहीतरी वेडवाकडं, आता मी येताना बघितलं पोपटराव तुपेंचा बंगला, त्याच्यासमोर एवढी लोक बसलेली होती. आपल्याला सगळीकडे ते वेगवेगळ्या प्रकारे, मला मालेगावकरांना पण सांगायचंय त्या डिवायडरमध्ये काय लावलंय काय नाही. अरे निवडणूक आल्यानंतर मालेगावकर एकमेकाच्या विरोधात असे लढतात असे लढतात, विचारता सोय नाही. आणि मग ह्याच्यामध्ये देखील काही सामाजिक काम करणाऱ्या सहकारी मित्रांनी किंवा बाकीकडे कशी झाडं येतात, आपण पण इथं डिवायडरला काय केलं पाहिजे, प्रत्येकाने जबाबदारी उचलली पाहिजे. एकटा अजित पवार किती 24 तास राबला तरी त्याच्या बापाच्याने ते शक्य होणार नाही. त्याला तुमची सगळ्यांची साथ पाहिजे, तुमचा सगळ्यांचा प्रतिसाद पाहिजे. कुठं तुम्हाला जाता येता कुणी काहीतरी वेडवाकडं करत असेल तर मी आता सीसीटीव्ही कॅमेऱ्याची संख्या पण वाढवणार आहे, पण आपल्याला पण आपण शिस्त लावून घेतली पाहिजे. कुठेही कचरा कुठेही घाण हे करून त्या ठिकाणी चालणार नाही. आपल्या सर्वांचं शहर आहे. बाहेरची लोक आल्यानंतर कौतुक करतात, परंतु ते कौतुक करत असताना आपण आपल्या जबाबदारीतून बाजूला जाता कामा नये. मी तुम्हाला आज समारोपात या माझ्या आभाराच्या सभेच्या निमित्तानं सांगतो की आजपर्यंत तुम्ही माझी 7 टर्मची कारकीर्द बघितली, या 8व्या टर्मची कारकीर्द 7 टर्मला मी जेवढा विकास केला नाही तशापेक्षा जास्त विकास या 8व्या टर्मला मी करून दाखवणार आहे. इथं ही सगळी शाळा मी काढणार आहे, इथं पश्चिम उत्तर अशी शाळा बांधणार आहे आणि तिथंच वरच्या मजल्यावर पूर्वेकडे बघून मुलांनी आतमध्ये जायचं, पटांगण वाढवणार आहे. खूप काही गोष्टी आपल्याला करायच्या. बाबूजी नाईकवाडा आज गेलो तो बरंचसं काम झालेलं आहे. मला ते काम खरं मागच पूर्ण करायचं होतं. ही कामं इतकी किचकट आहे, आता पूर्वीसारखं दगड घडणारी माणसं मिळत नाही, त्याच्यामुळे या कामाला थोडा विलंब होतो. तुम्हाला त्याच्यामुळे त्रास सहन करावा लागते ह्याची जाणीव मला आहे. मधी नटराजच्या समोर ती नटीच्या समोर काय माझी इतकी चेष्टा मस्करी केली, काय केलंय काय केलंय.